मुंढवा जमीन घोटाळ्यावरून राज्यात पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मुलाला म्हणजेच पार्थ पवार यांना वाचवलं जातंय का, हा सरळ सरळ सवाल मुंबई उच्च न्यायालयाने उपस्थित केल्याने खळबळ उडाली आहे. मुंढवातील बहुमूल्य जमिनीच्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणात शीतल तेजवानी अटकेत आहेत. त्यांनी अटकपूर्व जामिनीसाठी पुणे सत्र न्यायालयात अर्ज केला होता. प्रतिवादींना नोटीसही बजावण्यात आली होती, पण त्याचवेळी वकिलांकडून थेट हायकोर्टाची धाव घेण्यात आली. यावरच न्यायालयाने नाराजी व्यक्त केली आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणात एक मोठा प्रश्न ठळकपणे समोर आलाय. गुन्ह्यात पार्थ पवार यांचं नावच नाही आणि हाच मुद्दा न्यायालयाने पोलिसांसमोर उपस्थित केला. पार्थ पवार यांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे का? पुणे पोलिसांनी बचावात्मक भूमिका घेत चौकशी सुरू असून कायद्यानुसार कारवाई करू असं सांगितलं, परंतु हाच मुद्दा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही उचलून धरला आहे. पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल का नाही असा थेट सवाल त्यांनी केला. या सर्व घडामोडींवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया देखील समोर आली आहे. पत्रकारांनी प्रश्न विचारत त्यांनी स्पष्ट सांगितलं, कोर्टात योग्य उत्तर देऊ, कोणालाही वाचवायचं नाही हीच सरकारची भूमिका आहे. आतापर्यंतची आणि पुढील कारवाईची संपूर्ण माहिती न्यायालयात सादर केली जाईल. दरम्यान शीतल तेजवानी यांची हायकोर्टातील याचिका अखेरीस वकिलांनी मागे घेतली आहे. मुंढवा जमीन घोटाळ्यातील चौकशी आता कोणत्या दिशेने जाते, पार्थ पवार यांच्यावर कारवाई होते का, याकडे राज्याचे संपूर्ण राजकीय लक्ष लागलेले आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.